स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता पहा आणले बैल मारुतीकडून. तर आज तर एकसारखा नुसता पाऊसच चालू आहे. तर आता बी सुद्धा पाऊस चालू आहे थोडा थोडा. तर आता आणले ते ना बैल तिकून सनी. तर आता सजवले बी काही एवढं काय उरलं, पाणी पडून गेला का त्याचा सास पुरा धुवून चालला. तर आता थोडेफार सजवेले तसे आहेत तसे. आता काय करा, यावर्षी तर पुरं पाण्यानंच लावून धरेल आहे. तर त्याच्या आहे ना काही ते सजवले बी काही काही लावले आता थोडेफार फुगे गिगे. तर आता आणले ते ना तिकून सनी सजवून. तर आता साऱ्या सकाळचा नुसता पाऊसच चालू आहे. तर आता पहा आता सुद्धा चालू आहे. तर आता करणे बैलाची पूजा. तर आता का स्वयंपाक झाला तर मग आता म्हणलं चला आता करून घेऊ पूजा. काय ना आता अशी थोडी एकसारखी चालू आहे. आज तर काही पाणी उघडायचं नावच नाही घेऊ राहिला. तर आमच्या भैयानं आणले आता तिकडून बैल. हे बी दोघं तुमचे दाजी हे दोघं जण गेलते तिकडे. तर आता एवढ्यामध्ये आले ते बैल घेऊन. तर मी ताट करून ठेवले. तर आता दिवा बी चालू करेल. तर आता अशी थोडे ना काय होतं इजून जातो मग तो बी. तर आता चला बैलाची करणे पूजा. तर आमचा भैया पाहू बाय आता इथे घेऊन सनी हे पा. आता तो कावाचा मी बोलू राहिला, तो कावाचा वाट पाहू राहिला बिचारा. पण आता काय म्हणलं चला थोडासा घेऊ. तर आता पहिले पाय धुवून घेते त्याचे. आता पाय धुवून घेतले. आता पाण्याची आहे ना वात एकदम मोठी करून घेतली मी. निघला बाई. तो पुरा गाराची आहे ना तो पुरा चिखलच होऊन गेला. अरे थांबा ना. भिजून चालला तो, जाऊ दे आता. तर आता पाऊस चालू आहे ना, तर ते दिवा बी इजू इजू चालला. चला आमचा भैया राहिला आता.
तर आता झाली पूजा. तर आता काय झालं, पाणी चालू आहे ना, तर यासारखी शितोडे शितोडे चालू आहे त्याच्यामध्ये. तर आता केली पूजा आत्ताशी. तर पाण्याचे ना तर काही सुधरूच नाही राहिले या वर्षीचा, सकाळचा पाणी चालू आहे निसता. आता तो घेऊन उभा आहे, आता बांध नाही त्याला. तर आता त्यानं तिकून आणले होते मारुतीकून, आणि मारुतीकून आणल्या आणल्या लगटच पूजा केली. तर शितोडे चालू आहे आता एकसारखे. तर स्वयंपाक काच व्हायला होता काय ना, पाण्याच्या ना लवकरच केलता, पण मग काय आता शितोड्याच्या ना तर काही जम. या वर्षी तर इतका पाऊस चालू आहे ना, तर लेस पाऊस चालू आहे साऱ्या सकाळचा. आणि तर मागल्या वर्षी तर पाण्याचा पत्ताच नाही, तर नाही येत नाही, नाही तर नाही, इतका येतो ना, तर उघडानच देऊन नाही राहिला अजिबात ते. आता बांध नाही तिकडे नेऊन नाही. तर त्यानं पहिले मक्काची तुरीस आणून टाकली होती त्याला, आता डबल आण नाही. ते पाण्याचे ना काय होतं, इतकी अवकाळ होती ना, बैलाची होती होती माणसाची समजायचीच अवकाळ होती मग. तर चला आता झाली पूजा.